मी उषा गाडेकर. मी Panvel वेदिक्युअरमध्ये 2018ला उपचारासाठी आले होते. तर माझी मान, पाठ, कंबर, गुडघे दुखत होते. त्यावेळेस ट्रीटमेंट घेतल्यावर मला चांगलं बरं वाटलं. त्याच्यानंतर माझी 2-4 वर्ष चांगली गेली. पण आता थोडा त्रास व्हायला लागल्यामुळं मी परत आणि ट्रीटमेंट घेतली. तर आता मला चांगलं म्हणजे 90-95% मला फरक आहे आता. आणि आयुर्वेदिक औषधं असल्यामुळं सगळं व्यवस्थित होतं आहे आणि पंचकर्म, फिजिओथेरपी आणि सुयांची ट्रीटमेंट हे सगळं असल्यामुळं व्यवस्थित लवकर कवर होते. आणि इथनं पुढं आपल्याला ह्याचा सांध्यांचा जास्त त्रास होऊ नये म्हणून ही थेरपी चांगली आहे Panvel वेदिक्युअरची. आणि त्यांचा स्टाफ पण चांगला आहे आणि मॅडम पण सगळं व्यवस्थित समजून सांगतात, बारीक सारीक गोष्टी सगळं टाईम टू टाईम सांगतात. त्याच्यामुळं आपल्याला लवकर फरक पडतो. सगळ्या टीमचे, दवाखान्यातल्या मॅडमचे, सगळ्यांचे मी आभारी आहे याच्याबद्दल.